आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे। आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे। दुनिया आसमां बनाए हम चल पड़े, छोटे छोटे हम मगर हौसले बड़े। हम ज़मीं से आसमां को मिलाएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे। आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे। आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे। दुनिया आसमां बनाए हम चल पड़े, छोटे छोटे हम मगर हौसले बड़े। हम ज़मीं से आसमां को मिलाएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे। आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे। आसमां को एक
म्युझिकच्या तालावर सर्वांनी या विजयी विद्यार्थिनींचं अभिनंदन करायचं आहे. सरांना मी विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सर्व या विजयी खेळाडूंचा पुष्पहार त्यांना द्यायचा आहे. राज्यस्तरीय स्पर्धा ह्या कोणी पण खेळू शकत नाही. एवढ्या कॉम्पिटिशनमधून या ठिकाणी अहमदनगरच्या वाडिया पार्क या मैदानावर या हॉलीबॉलच्या, बास्केटबॉलच्या तसेच इतर खेळांच्या स्पर्धा झाल्या. त्यामध्ये आपला मुलांचा आणि मुलींचा संघ त्या ठिकाणी गेलेला होता आणि या मुलींच्या संघानं त्या ठिकाणी विजय संपादन करून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. पुढील राज्यस्तरीय स्पर्धा ही औरंगाबाद या ठिकाणी आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या संघाचं आपण अभिनंदन करूया. परत एकदा हात उंच करून सर्वांनी जोरदार टाळ्या द्यायच्या, कारण फक्त खेळायला जाणं, पार्टिसिपेट करणं ही गोष्ट वेगळ्या स्तराचा.
सगळ्यात आधी आमची मॅच नेवासेसोबत लागली, तेव्हा खूप घाबरलो होतो पहिल्या मॅचला. नंतर सेकंड मॅचला 9 आणि 15 झाले. नंतर ती जिंकल्याच्या नंतर असा कॉन्फिडन्स जाणवला. मग सगळे थोडे स्टेबल झाले. लास्ट मॅच राहुरीसोबत लागली, अंतिम सामना झाला तो. मग त्याच्यानंतर जिंकल्यानंतर तिथलं स्टेडियम होतं, तिथं बोलवलं, तिथे सत्कार झाला. धन्यवाद.
बरोबर मॅच झाली आणि या मॅचमध्ये चित्तथरारक तुम्ही विजय